ही जट जेव्हा डोक्यामध्ये येते, मग त्याच्याबरोबर मग त्याला अनेक गोष्टी जोडल्या जातात. मग ती जट कापली तर आपलं वाईट होऊ शकतं, आपल्या कुटुंबाचं वाईट होऊ शकतो, नवरा असेल नवरा मरेल जट कापल्यानंतर, किंवा मुलांना प्रॉब्लेम येऊ शकतात. अशा अनेक गोष्टी ह्या AndhaShraddha याच्याबरोबर जटेबरोबर जोडल्या जातात. म्हणजे की त्यांच्या डोक्यातल्या ह्या AndhaShraddha काढायला बराच वेळ लागतो. म्हणजे जट कापायला दोन मिनटं लागतात, पण त्यांच्या मनामधली जी AndhaShraddha तयार झालेली असती ती काढायला साधारण सहा महिन्यापासून ते मला सात वर्षापर्यंत लागलेले आहेत, त्यांना काउन्सिलिंग करावं लागलेलं आहे. पण जट ही AndhaShraddha आहे की ती AndhaShraddha म्हणजे काय, त्याच्यात उवा लिखाशिवाय काय नाही आहे त्याच्यामध्ये. म्हणजे जट कापतं तेव्हा मला काही सोनं मिळत नाही त्याच्यामध्ये, उवा लिखा आळ्याच मिळतात. आणि जेव्हा ही जट कापतो, कारण त्यांचं समुपदेशन आम्ही इतक्या चांगल्या पद्धतीने करतो आणि त्या बाईच्या मनातली जोपर्यंत भीती दूर होत नाहीये तोपर्यंत मी तिच्या डोक्यातली जट कापत नाही.